बरसणाऱ्या आभाळा. बरसणाऱ्या आभाळा सांग मी कसं बरसू, बरसणाऱ्या आभाळा सांग मी कसं बरसू, तहानलेल्या वृक्षाची तहान कशी भागवू, सांग बरसणाऱ्या आभाळा मी कसं बरसू. तू येणार याची चाहूल लागताच धरती आज सजली, तू येणार याची चाहूल लागताच धरती आज सजली, हिरवा शालू नेसून किती छान नटली. मलाही सांग ना मी कसं नटू, मलाही सांग ना मी कसं नटू, तहानलेल्या वृक्षाची तहान कशी भागवू, बरसणाऱ्या आभाळा सांग मी कसं बरसू, बरसणाऱ्या आभाळा सांग ना मी कसं बरसू. वृक्ष आहे उभा फांद्या त्याच्या पसरवून, वृक्ष आहे उभा फांद्या त्याच्या पसरवून, खुणवतोय मला तू ये लाज विसरून. मिलन आमचं पाहण्यासाठी नद्या धावू लागल्या, मिलन आमचं पाहण्यासाठी नद्या धावू लागल्या, कळ्यांनी उघडल्या पाकळ्यांनी हळूच डोकावू लागल्या. झालं असता रान जाग, झालं असता रान जाग.